सत्ताधारी भाजप नगरसेवकांचे सातारा शहरातील पडलेल्या खड्ड्यात वृक्षारोपण करून आंदोलन. सातारा शहरात अवकाळी पाऊस आणि मोठ्या प्रमाणात रस्त्यावरती मोठेपली खड्डे पडले आहे, त्यामुळे प्रचंड अपघात होत आहेत. ही बाब लक्षात घेता सत्ताधारी भाजपचे नगरसेवक सुनील कोळेकर यांनी आज सातारा शहरातील पवई नाक वाय सी कॉलेज या ठिकाणी पडलेल्या खड्ड्यात जागतिक पर्यावरण दिनानिमित्त पडलेल्या खड्ड्यामध्ये वडाची झाडे लावून आंदोलन करण्यात आले. वेळोवेळी सातारा नगरपालिकेला पडलेल्या खड्डेविषयी निवेदनाद्वारे विनंती अर्ज करण्यात आले होते, परंतु सातारा नगरपालिकेचे ठेकेदार उच्च दर्जाचे रस्त्याचे काम करत नाहीत, तात्पुरती मलमपट्टी करत आहे. यामुळे सातारा शहरातील रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात खड्डे पडत आहेत. यामुळे सातारा शहरात मोठ्या प्रमाणात अपघात होत असून महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम विकास मंत्री शिवेंद्र राजे भोसले हे फक्त ठेकेदारांना पोहोचण्याचे काम करत आहे, असे मत नगरसेवक सुनील कोळेकर यांनी दिलेल्या प्रतिक्रियेत म्हटले.
हे बघा, असं आहे की अजून तर प्रॉपर पावसाळा सुरू व्हायचा आहे, तवरच खड्ड्यांची अवस्था आहे. सातारा शहरामध्ये वाय सी कॉलेज हा असा चौक आहे, या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागानं अनेक वेळा पॅचिंगचं काम केलेलं आहे. मग ते पॅचिंगचं काम नेमकं कशा पद्धतीनं किंवा ते पॅचिंगचे पैसे मुरतात कुठं, हा खऱ्या अर्थानं आजचा प्रश्न आहे. आजचं जे जागतिक पर्यावरण दिनानिमित्त प्रशासनाला जाग येण्याकरता आजचं हे खड्ड्यात वृक्षारोपण केलेलं आहे. खरं तर नागरिकांची जी हेळसांड होते, आपण बघताय की मागून जी वेगाने वाहने येतात, उतार आहे, प्रचंड उतार आहे. अक्षरशः या ठिकाणी जर एखादा अपघात झाला तर एखाद्याला जीव गमवावा लागू शकतो. याला नेमकं जबाबदार कोण? कारण हे रस्ते होत असताना संबंधित विभागाने जबाबदार अधिकारी त्या ठिकाणी नेमायचा असतो. खऱ्या अर्थानं जर त्या ठिकाणी जर अधिकारी उपल उपस्थित होते तर रस्त्याची क्वालिटी अशी का, हा खऱ्या अर्थाचा प्रश्न आहे. का एकीकडे झाडे लावा झाडे जगवा एवढंच धोरण न ठेवता तर ह्या वास्तविक अधिकाऱ्यांचं असं सुरू आहे की ठेकेदार पोसा ठेकेदार जगवा, ही परिस्थिती आहे. खरं तर माझी ही नैतिक जबाबदारी समजून या ठिकाणी मी नगरसेवक या नात्याने या ठिकाणी मी आंदोलन करतोय. सातारकरांना देखील माझी विनंती आहे की मी नगरसेवक या नात्याने विविध ठिकाणी स्वच्छता मोहीम ज्यावेळेस राबवत असतो त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी प्लास्टिकचा कचरा, प्लास्टिकच्या बाटल्या देखील त्या ठिकाणी भरपूर प्रमाणात निघत असतात. तर नागरिक म्हणून आपण देखील ते तितकीच काळजी घेणं गरजेचं आहे. आणि निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये हे जर खड्डे येत्या पाच दिवसात जर बुजले नाहीत तर वटपौर्णिमे दिवशी आमच्या महिला भगिनी याच रस्त्यावरती वटपौर्णिमा साजरी करतील या वडाच्या झाडाला. तर येणाऱ्या काळात ह्याची दखल घ्यावी प्रशासनानं, कारण जर एवढ्या या पाच दिवसात प्रशासनानं दखल घेतली नाही तर यापुढे देखील तीव्र आंदोलन केलं जाईल, याची नोंद घ्यावी.